कधी कधी आहे ना, नको त्या ठिकाणी दाखवलेलं प्रेम हे आपल्या पतनाला कारणीभूत ठरतं. त्याला मोह म्हणावा लागेल. आणि महाराज अगदी असंच ह्या दृष्टांतातील भुंग्यासोबत घडलं. तो भुंगा परागकणाच्या शोधामध्ये उडत उडत एका कमळावरती जाऊन बसला आणि कमळावरती गेल्यानंतर त्यातील परागकण सेवन करण्यामध्ये इतका मग्न झाला, इतका मग्न झाला, संध्याकाळ झालेली लक्षातच नाही. आणि कमळाने आपल्या पाकळ्या मिटून घेतल्या. मिटून घेतल्यानंतर त्याला आता उडून जाता येईना. पण त्या भुंग्याचं वर्णन करताना ज्ञानोबाराय म्हणतात, तो भुंगा कसा आहे? तो वाळलेल्या कठीण लाकडाला आरपार छिद्र पाडू शकतो एवढी त्याची ताकद आहे. भ्रमरभेदी कोडे भलतैसे काष्ट कोरडे, ही त्या भुंग्याची ताकद आहे. पण तो भुंगा त्या कमळाच्या पाकळ्याला चिरू शकत नाहीये. कशामुळे? त्या भुंग्याला त्या कमळाविषयी निर्माण झालेला मोह. मोहात अडकल्यानंतर त्या माणसाला पतन स्वीकारावंच लागतं. आणि तो आत पाकळ्याच्या आत बसलेला भुंगा म्हणतोय, कशाला ह्या पाकळ्यांना चिरायचंय, सकाळ होईल. एक सुभाषितकार खूप सुंदर त्याचं चिंतन करतात. तो भुंगा काय विचार करतोय आत बसून? रात्रीर्गमिष्यती भविष्यती सुप्रभातम, रात्रीर्गमिष्यती भविष्यती सुप्रभातम, भास्वानुदिश्यती हसिष्यती पंकजश्री, इत्थम विचंती यती कोशगथे दुरेपे, हा हंत हंत नलिनीम गज उज्जहा. हा त्या भुंगा विचार करतोय, रात्र जाईल, भविष्यामध्ये सकाळ होईल आणि सकाळ झाल्यानंतर पुन्हा सूर्योदय झाल्यानंतर ह्या कमळाच्या पाकळ्या उमलतील आणि मी उडून जाईल, असा विचार तो भुंगा करतोय. तेवढ्यात रात्रीच्या वेळी त्या तळ्यावरती पाणी पिण्याकरता हत्ती येतात आणि सोंडेने त्या कमळाचा भुंग्यासहित नाश करतात. योग्य वेळी जर योग्य पाऊल उचललं नाही ना, मोहमायेमध्ये जर अडकून पडलो तर त्या भुंग्यासारखं आपल्याला नष्ट व्हावं लागतं. थोड्या थोड्या गोष्टींमध्ये अडकून पडू नका, त्या मोहामध्ये अडकून पडू नका. रामकृष्ण.